2010 सालची गोष्ट आहे. मिसरूड फुटायचं वय होतं. टीव्हीवर कार्टून न बघता गाण्याची चॅनल बघायची असतात हे परफेक्ट समजलेलं. या गाण्याच्या चॅनलवर आता रियालिटी शो लागायला सुरुवात झालेली. डोकं बधीर करणारं मटेरियल या शोमध्ये हमखास असायचं, पण यांची वेळ असायची रात्री 8 किंवा त्यानंतरच. त्यामुळे सासू सुनांच्या सिरियलमध्ये आपल्या हातात रिमोट येणं अवघड होतं. पण कधीतरी आपला जॅक लागायचा. असाच एक दिवस लागला. सुमडीत MTV लावलं. दाराची कडी लागली का नाही हे पाहिलं. तेव्हा पोरांच्या गप्पांमध्ये एक नाव कानावर पडायचं, सनी लिओन. हीच सनी या TV शोमध्ये होती. शोचं नाव होतं हॉन्टेड वीकेंड्स विथ सनी. प्रामाणिकपणे सांगायचं तर बघायला सुरुवात सनीसाठी केली, पण त्यात भूत आत्मे असले विषय बघून डायरेक्ट घाम फुटला. घरचे अचानक आलेच तर टेन्शन कसलं आलंय हे सांगायची पण सोय नव्हती. पण या कार्यक्रमात एक कार्यकर्ता होता जो सगळ्या गोष्टींचा अचूक शोध घ्यायचा, कसलंही गूढ शोधून काढायचा. हिरव्या लाईटमध्ये मशीन वगैरे घेऊन त्याच्या करामती बघून कार्यक्रमातल्या सगळ्या पोरी इम्प्रेस व्हायच्या. मग या कार्यकर्त्याबद्दल गूढ वाढलं, पण तेव्हा त्याचं नाव गुगल करावं इतकं डोकं नव्हतं आणि पोराचं नाव सायबर कॅफेमध्ये जाऊन शोधावं असाही विषय नव्हता. मग मध्ये बरीच वर्ष गेली आणि एक दिवस त्याच्या मृत्यूची बातमी टीव्हीवर झळकली. हा कार्यकर्ता होता गौरव तिवारी, इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीचा संस्थापक. त्याच्या मृत्यूची बरीच चर्चा झाली आणि लोकांना अनेक प्रश्नही पडले. या प्रश्नांचं आणि विशेषतः गौरवचा मृत्यू झाला कशामुळे या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. हा गौरव तिवारी नेमका करायचा काय, तो या कामाकडं कसा काय वळला आणि त्याच्या मृत्यूवर प्रश्नचिन्ह का उभं राहतंय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. गौरव तिवारी दिल्लीचा मुलगा. आपण पायलट बनावं हे स्वप्न घेऊन तो अमेरिकेला गेला. तिथं तो ज्या घरात भाड्यानं राहत होता तिथं त्याला चित्रविचित्र हालचाली जाणवायला लागल्या. त्याला वाटायचं आपल्या आजूबाजूला कोणीतरी अदृश्य व्यक्ती आहे. या गोष्टीमुळे त्याची पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज बद्दलची उत्सुकता वाढली. थोडक्यात भूत, आत्मे, त्यांचं अस्तित्व, त्यांच्या हालचाली यातला इंटरेस्ट वाढला. याच नादातून त्यानं 2006 मध्ये आपलं पायलट ट्रेनिंग सोडून दिलं. सलग 3 वर्ष डोकं घातलं या भूतखेतांबद्दलच्या रिसर्चमध्ये. वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी दिल्या, बऱ्याच भूताटके म्हणवल्या जाणाऱ्या जागांची रहस्यही सोडवली. मग 2009 मध्ये गौरव पुन्हा भारतात आला. इथं त्यानं इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीची स्थापना केली. या विषयात इंटरेस्ट असलेले आणखी लोक त्याच्या मंडळाचा हिस्सा झाले. गौरवचं नाव गाजलं त्यानं भानगडला दिलेल्या भेटीमुळं. राजस्थानमधला भानगड किल्ला म्हणजे भारतातली सगळ्यात भीतीदायक वास्तू अशी ओळख असलेली जागा. इथं सूर्य मावळल्यानंतर जरा वेळी थांबायचं नसतंय असं म्हणतात. पण गौरव इकडे गेला, संध्याकाळी नाही, रात्रीच्या अंधारात.
इथं कॅमेरे आणि वेगवेगळी उपकरणं लावून त्यानं भूतांचा छडा लावायचा प्रयत्न केला. त्याच्या व्हिडिओजमधली ती हिरवी लाईट, प्रचंड शांतता आणि मधनच कॅमेरा पुढे येणारा एखादा चेहरा, या गोष्टी भूतांपेक्षा जास्त भीती दाखवायच्या. पण गौरवच्या डेअरिंगमुळं बत्त्या डीम व्हायच्या. कॅमेरा आणि इतर डिव्हायसेसचा वापर करून गौरवनं कित्येक लोकांच्या आणि ठिकाणांच्या भीतीमागचं सत्य शोधून काढलं. विज्ञानाचा वापर करून कित्येक ठिकाणांचा फोलपणा उघड केला. बऱ्याच ठिकाणी आपल्याला आलेले निगेटिव्ह एनर्जीचे आणि पॉझिटिव्ह एनर्जीचे अनुभवही सांगितले. हळूहळू त्याचं नाव आणि काम सगळ्या भारतात फेमस झालं. गौरव जी इंडियन पॅरानॉर्मल सोसायटी चालवायचा त्याला अनेक लोकांचे फोन आणि ईमेल यायचे. ते सांगायचे की अमुक ठिकाणी जा, तिकडं भूत आहे, इकडं पैंजणांचा आवाज येतो, तिकडं जायला सगळ्यांनाच भीती वाटते. मग गौरव आणि त्याची टीम तिकडे जायचे, लोकांचे प्रॉब्लेम सोडवायचे. अशा जवळपास 6000 जागांना गौरवनं भेट दिली होती. त्याची लोकप्रियता वाढली आणि त्याला हॉरर सोबत ग्लॅमरही मिळालं. MTVचं girls night out, Australia haunting अशा TV शोजमध्ये गौरव दिसला. 16 डिसेंबर आणि टँगो चार्ली अशा पिक्चरमध्ये कामही केलं. UFO आणि एलियन्सच्या संदर्भातही तो एक्सपर्ट असल्याचं सांगण्यात यायचं. मग जुलै 2016 मध्ये बातमी आली गौरव तिवारीच्या मृत्यूची. मुख्य म्हणजे यातही गूढ होतं न सुटलेलं. 11 जुलै 2016 गौरव तिवारीच्या मृत्यूची बातमी सगळ्या माध्यमांमध्ये झळकली. पण त्याचा मृत्यू झाला होता 7 जुलैला. पण कसा? तर त्याच्या घरच्यांनी त्याच्या मृत्यूच्या दिवशी नेमकं काय घडलं याची माहिती माध्यमांना दिली. त्यांनी सांगितलं की 6 जुलैच्या रात्री एका पॅरानॉर्मल साईटची तपासणी करून गौरव घरी आला. रात्री 1:30 वाजता त्यानं लॅपटॉपवर ईमेल चेक केले आणि झोपला. सकाळी उठल्यावर त्यानं पुन्हा एकदा लॅपटॉपवर काम केलं, ईमेल पाहिले, सगळं काही निवांत वाटत होतं. मग काही वेळानं गौरव बाथरूममध्ये गेला. थोडासाच वेळ झाला आणि त्याच्या घरच्यांना बाथरूममध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांनी गौरवला आवाज दिला, पण त्याच्याकडून काहीच उत्तर आलं नाही. गौरवच्या पत्नीनं आतमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला तर तिला दिसलं बाथरूमच्या फरशीवर गौरव पडलेला. तो ना आवाजाला उत्तर देत होता आणि ना कुठली हालचाल करत होता. तिवारी कुटुंबियांनी बाथरूमचं दार तोडलं, ते आत गेले आणि त्यांना दिसला बेशुद्ध अवस्थेत पडलेला गौरव. त्यांनी त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र गौरवचे प्राण वाचू शकले नाहीत. मग यात गूढ कुठनं आलं? तर गौरवचा मृत्यू नेमका कशामुळे झाला या प्रश्नामुळे. त्याच्या मृत्यूची बातमी आली तेव्हा कुणी सांगितलं हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला, कुणी सांगितलं बाथरूममध्ये पडल्यामुळे मृत्यू झाला. त्यात अनेक वेगवेगळ्या चर्चा फुटायला लागल्या. गौरवच्या गळ्यावर एक बारीक काळी लाईन होती, ती कसली हा प्रश्न विचारला जाऊ लागला. ज्यात डोकं आऊट झालं गौरवच्या वडिलांनी दिलेल्या माहितीमुळं. त्यांनी सांगितलं गौरव इतर वेळी आपल्या कामाबद्दल कोणाशी चर्चा करायचा नाही, मात्र मृत्यूच्या काही दिवस आधीच तुम्हाला म्हणालेला की एक अदृश्य शक्ती सतत माझ्या बरोबर असल्याचा भास होतो, कुठली तरी निगेटिव्ह एनर्जी मला खेचून घेते असं वाटतं.
यामुळं अफवांना फुलजोर चढला. त्यात गौरव मृत्यूच्या आदल्याच रात्री एका साईटवर जाऊन आल्यानं लोकांना वेगळीच ट्रिप बसायला लागली, ज्यामुळे चर्चेत आलं की गौरवनं स्वतःला संपवलं. पण मग कशामुळं हा प्रश्न पुढे आला. कुणी म्हणायला लागलं त्याच्या आणि त्याच्या बायकोमध्ये भांडण होती. मग गौरवच्या बायकोच्या उत्तराकडे सगळेजण डोळे लावून बसले. तिची चौकशी झाली, ज्यात तिनं उत्तर दिलं, गौरवनं मला सांगितलेलं की काही निगेटिव्ह एनर्जी त्याला स्वतःला संपवण्यासाठी मजबूर करतायत. गौरवचा पॅरानॉर्मल ठिकाणाचा वावर, स्मशानासारख्या ठिकाणी सतत जाणं, यामुळे अनेकांनी त्याचा मृत्यू अशाच कुठल्या तरी निगेटिव्ह एनर्जीमुळे झाला असावा असा अंदाज लावला. त्याच्या गळ्यावरची काळी लाईन चर्चेचा विषय ठरली आणि अफवांची चलती वाढली. या सगळ्याचं ठोस उत्तर पोलिसांच्या तपासातूनच मिळणार होतं. पोलिसांचा प्राथमिक तपास आणि पोस्टमार्टम रिपोर्टवरून असं समोर आलं की गौरवनं स्वतःला संपवलं, त्याचीच खूण त्याच्या गळ्यावर उठली. याचं कारण पोलिसांनी सांगितलं घरगुती भांडणं आणि तणाव. मात्र गौरवच्या घरच्यांचं म्हणणं होतं त्याच्यावर तणाव असण्याचं काही कारणच नव्हतं. घरातही कुठलीही भांडणं नव्हती. गौरवमध्ये जबरदस्त हिंमत होती. मशीन्स असली तरीही त्याची टीम फक्त गौरवच्या अनुभवामुळे डेअरिंग करायची, त्यामुळं तो असं काही करणं शक्यच नाही. पोलिसांकडून तणावाचं कारण सांगितलं जात होतं आणि गौरवच्या घरचे मात्र तो असं काही करणारच नाही यावर ठाम होते. या सगळ्यात गौरवच्या मृत्यूबद्दल वेगवेगळ्या बातम्या यायला लागल्या. पर भानगडच्या किल्ल्यापासून मुंबईच्या मुकेश मिल्स, अमेरिकेच्या UFO site, भारतातली स्मशानं अशा ठिकाणच्या भेटी गौरवच्या मृत्यूमागं असल्याचं सांगण्यात आलं. गौरवच्या घरचे त्याच्यावर तणाव नसल्यावर ठाम होते, तर पोलीस तपास आणि पोस्टमार्टम रिपोर्टवर. पण गौरवच्या बायकोनं सांगितलेली निगेटिव्ह एनर्जी नेमकी काय होती याचं उत्तर कधीच पुढे आलं नाही. आणि भूतांचं सत्य शोधणाऱ्या गौरव तिवारीच्या मृत्यूचं सत्य अजूनही गूढच राहिलं.